हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. ताईंनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण ज्या ताई घरी बसून असतात त्यांच्या डोक्यामध्ये बरेच प्रश्न असतात की मी घरी बसून काय करू काय करू. त्यांच्यासाठी एक नवीन आणि छान आयडिया आज मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या ताई खरंच घरी बसून काहीतरी करू इच्छितात त्यांच्यासाठी ही आयडिया खूप चांगली आहे. आत्ताच आपण मी दाखवलं की खणाचं वस्त्र कसं बनवायचं, त्याचबरोबर ट्रेंडिंगला असणारं हे त्याच पाटावर किंवा किंवा चौरंगावर टाकण्यासाठी जे आपल्याला वस्त्र लागतं म्हणजेच पीस. आता पहिले पीस टाकायचे, पण आता हा हे असे नवीन नवीन प्रोडक्ट आले की त्याचा खूप ट्रेंड असतो. तसंच आता हे पाटावरच्या वस्त्राचा सुद्धा खूप ट्रेंड आहे. शिवायला एकदम सोपं, कुणीही अगदी इझी तुम्ही लगेच शिवू शकणार आहे. त्यासाठी हे खणाचं फॅब्रिक आहे आणि ही अशा पद्धतीची लेस मिळते ज्याच्यावर स्वस्तिक, कलशाचं, ओम असे बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे लेसेस असतात. ते लेस आणायची आणि तुम्ही छोट्या मोठ्या स्वरूपात हे शिवू शकता, म्हणजे जशी साईज वाईज शिवू शकता. हे आपण जे वस्त्र घेतलंय ते ते आहे वीस बाय चौदाचं आहे, म्हणजे लांबी त्याची वीस आहे आणि रुंदी चौदा. हे आमच्या घरातलं पाट आहे, त्याच्या मापानुसार मी घेतले. आपण एक दोन तीन साईज अशा विकण्यासाठी, सेल करण्यासाठी म्हणजे तयार करून ठेवायच्या, लहान मोठ्या अशा साईजमध्ये तयार करून ठेवायचं. बघू शकता हे वस्त्र आपण आयताकृती प्रकारचं हे पाटावरचं वस्त्र आहे ते तयार केलंय मी. चारी बाजूनं डबल फोल्ड करून अशी दाबटीप मारून घ्यायची, म्हणजे कुठेही त्याचे धागे दोरे बाहेर निघत नाहीत. आपलं फिनिशिंग छान यावं म्हणून हे चारी बाजून असं फोल्ड करून ठेवायचं. एकदम सोपं आहे, कुठल्याही घरी बसलेल्या ताई एकदम पाच मिनिटात हे वस्त्र तयार करून मोकळ्या होतील. दिवसभर असे चार वस्त्र तुम्ही केलेत ना तरी सहज तुम्ही दिवसात शंभर रुपये, एका वस्त्रामागं तुम्हाला वीस पंचवीस रुपये जरी मिळाले ना, शं चार जरी शिवलेत तर शंभर मिळणार आहेत. मग आपल्या याच्यावर आपण किती करू असे. घरी बसलेल्या स्त्रियांसाठी खूप खरंच चांगलं म्हणजे उपयुक्त माहिती आहे आजची, कारण आत्ता हे सगळं ट्रेंडमध्ये आहे, सगळं चाललंय, लोकं घेतायत, म्हणून हे तुम्हाला मी सांगते. बघू शकताय आता हे याचा लुक तुम्हाला समजेल, ही लेस लावल्यावर झालं वस्त्र तयार. काय अवघड आहे. ज्या ताईंना शिलाई मशीन येत असेल, म्हणजे ज्या मावशी वयस्कर आजीसुद्धा हे काम घर बसल्या करू शकतात, अशा पद्धतीचं हे काम आहे आणि खूप सोपं आहे. ह्याच्यात काही अवघड नाही. काय मापं टाकायचं आहे तुम्हाला काही कळत नसलं तरी अंदाजे सुद्धा आपण हे घेऊ शकता आणि करू शकता. एक अंदाजे आपण दोन तीन प्रकारचे साईज असतात. आपल्या रेग्युलर पाट असतो त्याच्यापेक्षा छोटा असतो, चौकोनी चौरंगाचं मेजरमेंट असतं, असं एक दोन साईजचे करून ठेवायचे, दोन तीन साईज अशा फिक्स करून ठेवायच्या आणि त्याच साईजून ज्या ज्या ताईंना जे हवंय तशा पद्धतीत ते त्यांना बनवून द्यायचं. किती सोपं आहे बघू शकताय तुम्ही.
अशा छान छान टिप्ससाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.